पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
माझ्या गावाला पाणी मिळालं पाहिजे. जर पाणी नाही मिळालं तर जो तिथं कोण चुकीचा असेल त्याच्यावर मी कारवाई केल्याशिवाय राहणार.
पालकमंत्री यांचे जोरदार मिशन, मिरज मतदारसंघात एकही गाव पाण्यापासून वंचित राहणार नाही, पालकमंत्री डॉ. सुरेशभाऊ खाडे. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की जलजीवन मिशन व जीवन योजनेचा पालकमंत्री यांनी तब्बल पाच तास आढावा घेतला. पस्तीस गावांसाठी जल मिशन केले आहे. मिरज तालुक्यातील सर्व गावांना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व जलजीवन मिशन योजनेअंतर्गत स्वच्छ मुबलक पाणी मिळावे यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. सुरेशभाऊ खाडे यांनी अधिकारी, ठेकेदार यांच्यासहित विविध ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व ग्रामस्थ अशी संयुक्तिक बैठक बोलावून सुरू असलेल्या कामाचा आढावा घेतला. तालुक्यातील गावांमध्ये योजनेची कामे सुरू असताना येणाऱ्या अडचणी, होणारे वाद आणि नागरिकांचा प्रतिसाद यांचा सर्वांसमोर लेखाजोखा मांडला गेला. ग्रामस्थांच्या अडचणींचे गाऱ्हाणे ऐकल्यावर बऱ्याच ठेकेदारांचा कामचुकारपणा व कामातील विलंब दिसून आल्याने पालकमंत्री डॉ. सुरेशभाऊ खाडे यांनी अधिकारी व ठेकेदारांना धारेवर धरत कामाबाबत जाब विचारला. दिलेली कामं वेळेत पूर्ण करा, सप्टेंबर अखेरपर्यंत अल्टिमेट देत ठेकेदारांना सज्जड दम दिला. कामात हलगर्जीपणा केला किंवा कोणी दोषी असल्यास फौजदारी गुन्हे दाखल करून काळ्या यादीत टाकण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. बऱ्याच ठेकेदारांची पाचावर धारण बसली होती. पालकमंत्र्यांना प्रश्नांना कसे तोंड द्यायचे या तणावात तब्बल पाच तास सर्वजण दिसून येत होते. मिरज संघातील बेडग, आरग, एरंडोली, बेळंकी, खंडेराजुरी, सुभाषनगर, नरवाड, मानमोडी, खटाव, कांचनपूर आदी गावात ऐन उन्हाळ्यात पाण्याची टंचाई भासते. पाण्यासाठी होणारी वणवण थांबावी यासाठी खाडे यांनी जनतेच्या बाजूने पुढाकार घेत प्रशासन व ठेकेदार यांना जाब विचारला. गावाला वेठीस धरून राजकारण करू नका असाही दम दिला. या कामामध्ये वीज वितरण कंपनीकडून विलंब होताना दिसून आल्याने पालकमंत्री खाडे चांगलेच आक्रमक झाले. मिरज येथील शासकीय विश्रामगृहात गुरुवारी सायंकाळी पाच वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत ही बैठक पार पडली. आपल्या मतदारसंघातील सामाजिक जाण, नागरिकांच्या समस्या आणि त्यावर उपाययोजना करताना पालकमंत्री सुरेशभाऊ खाडेंची जनतेबाबत तळमळ दिसून आली. जलजीवन मिशनची कामे करताना रस्ता उकरला असेल तर तातडीने रस्त्याचे मुरमीकरण, खडीकरण, डांबरीकरण व काँक्रिटीकरण, पेव्हिंग ब्लॉकची कामं करून देण्याचे आदेश यावेळी देण्यात आले. नागरिकांची लाईट बिल थकीत असेल तर कोणाचे कनेक्शन तोडू नका. माझ्या मतदारसंघातील एकही गाव पाण्यापासून वंचित राहता कामा नये यासाठी मी स्वतः पुढाकार घेऊन ही बैठक बोलावली होती. अशी बैठक लवकरच संपूर्ण जिल्ह्याची लावून त्यांचा आढावा घेतला जाईल, असे पालकमंत्री डॉ. सुरेशभाऊ खाडे यांनी प्रसाद प्रसिद्ध माध्यमांशी बोलताना सांगितले. यावेळेस महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे अधिकारी, कर्मचारी, जलजीवन मिशनचे जिल्ह्याचे प्रमुख संजय येवले यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, युवा नेते सुशांतदादा खाडे, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, ग्रामस्थ व भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
पावसाळा चालू आहे, पाणी उपलब्ध आहे, पण पावसाळा संपल्यानंतर पाण्याची टंचाई निश्चितच होणार आहे. जसे मध्यंतरी पाण्याची टंचाई खूप झाली, त्यामुळे आपण शेतीला पाणी दिलं, पण प्यायच्या पाण्याच्या टंचाई चालूच होत्या. पण म्हैसाळ पाणी चालू केल्यानंतर निश्चितच बोरला पाणी येतं, आपल्या तलावाला पाणी येतं, त्यामुळे आपल्याला प्रपोर्शननं पाणी मिळतं. पण त्याच्या पुढं जाऊन पण जलजीवन मिशन जी मोदी साहेबांनी आणि महाराष्ट्र शासनानं मिळून जी स्कीम केली ती पुरी देशभर राबवली. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पण आपल्या तालुक्यामध्ये राबवली गेली. आज तालुक्यातल्या जवळजवळ पस्तीस गावाचा ह्या जलजीवन मिशनच्या कामाचा मी आढावा घेतला. आढावामध्ये बरं चाललंय पण चांगलं नाही असं जाणवलं मला. आणि चांगलं होण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या कॉन्ट्रॅक्टर असतील, अधिकारी असतील, आमचे सगळे गा गावचे सगळे गा सरपंच असतील, डेप्युटी सरपंच असतील, नागरिक असतील, त्यांना सहकार्याची भूमिकेतून ह्या स्कीम ताबडतोब कंप्लीट करा की जेणेकरून पावसात जर आपण कंप्लीट केल्या, ट्रायल घेतल्या, सगळं झालं तर आपल्याला उन्हाळा चालू होईल, त्यावेळी ह्याला पाण्याची आवश्यकता चांगली पडेल आणि स्वच्छ पाणी, निर्मळ पाणी गावाला मिळेल. ह्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांनी प्रयत्न करा असं मी सांगितलेलं आहे. वीस डिसेंबर वीस सप्टेंबरपर्यंत काही स्कीम कंप्लीट करायचं चाललेलं आहे. एक दोन स्कीम मागं राहतील, कारण अजून त्याचं एक्झिक्युशन बाकी आहे त्याचं. पण वीस सप्टेंबरपर्यंत बऱ्याच स्कीम आम्ही हँडओव्हर करू आणि उद्घाटन करून गावाला पाणी देऊ असा मला आत्मविश्वास वाटतो. मी अधिकाऱ्यांनाही सांगेन की आपण थोडंसं कार्यक्षम राहून व्यवस्थित करा. आता ही आढावा बैठक वारंवार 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 होत राहणार आहे. एकदा सुरू झाल्यानंतर परत आणखी आढावा बैठकमध्ये आपल्याला किती काम झालं त्याचा आढावा घेता येईल आपल्याला, त्या दृष्टिकोनातून आपल्याला पुशअप करता येईल. कॉन्ट्रॅक्टर डिले होतात, कॉन्ट्रॅक्टर काळजी घेत नाहीत. एकेका कॉन्ट्रॅक्टरनं दहा दहा कामं घेतलेले आहेत, त्याला लोड आवरत नाही आहे, त्यामुळं गावची कामासाठी पाण्याला विलंब होतो. एक एक वर्ष, सहा सहा महिनं, दहा दहा महिनं, आठ आठ महिनं, आता सगळे कॉन्ट्रॅक्ट विलंबमध्ये आहेत. मला वाटतं पाच सात स्कीमच अशा आहेत की त्या हंड्रेड पर्सेंट कंप्लीट झालेल्या आहेत, बाकीच्या सगळ्या कंप्लीट अधुर आहेत. कधी साठ झालेत, सत्तर झालेत, ऐंशी झालेत, कधी पन्नास झालेले, अशा पर्सेंटेज स्कीममध्ये आपल्याला आढळतात. माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण ताकदीनं काम करा. मला कोणाला द्वेष द्यायचा नाही, कोणाला राग काढायचा नाही, कोणाला काय बोलायचं नाही आहे. माझ्या गावाला पाणी मिळायला पाहिजे. जर पाणी नाही मिळालं तर जो तिथं कोण चुकीचा असेल त्याच्यावर मी कारवाई केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सगळ्यांना सांगितलं. धन्यवाद.